कर्नाटक राज्याचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांच्या वक्तव्याविरोधात आमदार शशिकला जोल्लेंसह भाजप कार्यकर्त्यांच्या वतीनं निपाणीत साखळी मोर्चा. राज्याचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी इतर समाजाला आरक्षण देत असताना संविधान बदलण्याची भाषा करून भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला. त्यामुळे काँग्रेस सरकारनं दलित समाजावर घोर अन्याय करत असून उपमुख्यमंत्री शिवकुमार यांनी आपले विधान त्वरित मागं घेऊन दलितांची माफी मागावी, अन्यथा राज्यात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा आमदार शशिकला जोल्ले यांनी दिला. येथील धर्म छत्रपती धर्मवीर संभाजी चौकात निपाणी भाजपच्या वतीनं काँग्रेस सरकार विरोधात मानवी साखळीसह डी के शिवकुमार यांच्या पुतळ्याचं दहन करून आंदोलन करण्यात आलं. आमदार जोल्ले पुढे म्हणाले, अधिवेशन सुरू असताना सभापतींनी भाजपच्या आमदारांना निलंबित करून त्यांना त्यांच्या अधिकारापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. एस सी एस टी समुदायाचा निधी गॅ- गॅरंटी योजनांवर खर्च करून एस सी एस टी समुदायांवर अन्याय केला. या विरोधात संपूर्ण राज्यात भाजप आंदोलन करत आहे. त्या सर्व अठरा आमदारांचं निलंबन मागे घेऊन त्यांना आदरपूर्वक वागणूक द्यावी. यावेळी निपाणीच्या नगराध्यक्षा सोनल कोठडिया, श्रीकांत बन्ने यांनी मनोगतातून काँग्रेस सरकारचा निषेध व्यक्त केला. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस विरोधी नामफलक हातात घेऊन काँग्रेस सरकारच्या विरोधात घोषणा देत परिसर दणाणून सोडला होता. यावेळी उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, पीएलडी बँकेचे अध्यक्ष एस एस उपाध्यक्ष विजय टवळे, हालशुगर संचालक राजू गुदेशा, समित सासने, सुनील पाटील, गीता पाटील, बंडा घोरपडे, मधुकर पाटील, सूरज खवरे, शरद जंगटे, प्रणव मानवी, दादाराजे निपाणकर, प्रशांत केस्ती, योगिता घोरपडे, विभावरी खांडके यांच्यासह नगरसेवक, नगरसेविका, इतर भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.